हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मजेतच असाल आणि असेच राहा. तर बघता बघता हे वर्ष म्हणजे 2025चं वर्ष कसं गेलं हे कळलंच नाही. तर असं म्हणायला हरकत नाही की आपण जसं जगतो, म्हणजे आपल्याला जसं जगावंसं वाटतं ते वर्ष आपण मनासारखं जगलो तर ते आपलं मेमोरेबल राहतं. तर चला, आम्ही आज 31ची पार्टी करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, किती मस्ती आणि किती धमाल केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. तर हे आम्ही दुपारी 4 वाजता, म्हणजे सकाळी सगळं जेवण वगैरे करून आपापल्या घरी, नंतर हे संध्याकाळची पार्टी करणार आहोत आम्ही. तर इथे सगळ्यांनी, सगळ्या आम्ही ज्या माळ्यावरच्या बायका होतो, मस्त त्यांनी एक एक वस्तू वगैरे सगळं आम्ही चिरून वगैरे, कोणी लसूण वगैरे सोलत होतं, सगळं असं करून घेतलं आम्ही मस्त छानपैकी. आणि इथे आम्ही 5 किलो चिकन आणलेलं. पार्टी होती आमची. सगळं आमच्या इथे 12 क्वार्टर आहे, बाकीचे गावाला गेले होते, त्याच्यामुळे जे होते त्यांचं सगळं कॉन्ट्रो करून आम्ही चिकन पार्टी करायची ठरलेली होती. तर इथे बघा काय काय साहित्य घेतलं एवढं चिकन म्हणजे बनवण्यासाठी. तर इथे जिरे घेतले, तिळे घेतले, नंतर खोबरं घेतलं आहे सुकं, हे आलं घेतलं आहे, कोथिंबीर, नंतर इथे ओलं खोबऱ्याचाही वापर केला आहे, लसूण घेतला आहे, हे कांदा भाजण्यासाठी तेल घेतलं आहे आणि एवढा कांदा घेतला आहे. तर चला, हे सगळं साहित्य आहे ना आपण भाजून घेऊयात. इथे मीच भाजत आहे. इथे म्हणजे आमचे इथे टेरस आहे, तिथे छोटासा गॅस लावला आणि तिथे सगळं साहित्य भाजून घेतलं. आणि एक ताई आहेत, त्या चिकन करणार आहेत, तेही मी तुम्हाला पुढे दाखवणार आहेत की किती मस्त त्यांनी चिकन बनवलेलं. तर इथे मी आधी जे तीळ आणि जिरे आहे ना ते आधी भाजून घेतले. मग त्यानंतर एक एक वस्तू मी भाजायला सुरुवात केली. त्यानंतर खोबरं, म्हणजे सुकं खोबरं आहे ना ते भाजलं. त्याच्यानंतर मग हळूहळू सगळं असं जे साहित्य होतं भाजून घेतलं. म्हणजे कळतं, म्हणजे त्यांनी सगळं मेजरमेंटनुसार घेतलेलं की 5 किलो चिकन करण्यासाठी, म्हणजे आम्ही 20-25 लोकं होतो, त्यासाठी त्यांनी एवढा मसाला बघा, एवढा कढाईभर मसाला आम्हाला पुरेसा झाला होता. भाजी खूप छान झाली होती. तिथे बाहेरच मिक्सर होतं, मिक्स म्हणजे मिक्सरचं बोर्ड होता, त्यामुळे आम्ही मिक्सरला वाटण वगैरे करून घेतलं सगळं. हे बघा, सगळ्या एक एक अशा ज्या महिला आहेत, आम्ही एक एक काम करून घेतो आहे हात हात. त्यानंतर मी घरी आली आणि थोडंसं स्नॅक्स आणि चहा पिली. थोडासा वेळ होता म्हणून. रात्रीची पार्टी आहे आमची, तर म्हटलं आधी चहा वगैरे थोडंसं संध्याकाळी पिऊन घेऊयात. तर चहा पिली. त्याचनंतर बघा, इथे ह्या ताई आहेत ना, तर चिकन बनवत आहेत. तर त्यांनी ना आधी आपण जसं चिकन शिजवतो ना, ते तेलामध्ये फ्राय करतो ना, तेल मीठ टाकून, सॉरी, मीठ आणि हळद टाकून, तसं त्यांनी ते तेलात होऊन दिलं आधी. त्यानंतर एक एक इन्ग्रेडियंट टाकला. तर बघा पुढे काय काय टाकणार आहेत ते. तर तेल वगैरे आधी चांगलं फ्राय करून घेतले तेलामध्येच ते. तर इथे ते एव्हरेस्टचा मसाला वापरताय. हे बघा, इथे त्या एव्हरेस्टचा मसाला वापरताय, थोडा वरतूनच टाकत आहे. तर एक पॅकेट होतं ते. त्याच्यानंतर आहे ना, त्यांच्याकडे एक घरगुती मसाला होता, म्हणजे त्यांचा जो असं गरम मसाला, कांदा लसूण चटणी वगैरे हे ते घरगुती बनवतात. तर हा मसाला त्यांनी जेवढा त्यांना वाटला की एवढ्या माणसांसाठी एवढा पुरेसा होईल, तर त्यांनी टाकला. पण तुम्हाला असं वाटतंय बघताना की डायरेक्ट असं टाकतायत हे, तेलात वगैरे फ्राय नाही करत आहे, पण भाजी इतकी छान झालेली ना, खूप छान झालेली. तर इथे बघा किती छान असा, हे बघा, अजून वाटप टाकायचं आहे. वाटप टाकलं नाही आहे त्यांनी, फक्त जे घरगुती मसाला होता, एव्हरेस्ट मसाला होता, तेच त्यांनी टाकलेलं. तर इथे बघा किती मस्त तर्री आलेली आहे. त्यानंतर आम्ही बायका ना थोडं फन करत होतो की ते म्हणतात ना की मला थोडा हातभार लावू लागा, हात लावू लागा कामाला. तर आम्ही असं सगळ्यांनी हात लावल्यासारखं केलं की नाही आम्ही केलं आहे म्हणून. तर इथे बघा काय छान शिजलं आहे आपलं चिकन, काय मस्त रेडी झालेलं आहे. असा एकदम तर्रीदार रस्सा वगैरे झालेला आहे. तर कमेंट करून मला नक्की सांगा की कसं वाटला तुम्हाला ही चिकन मसाला. आणि वाटण अजूनही टाकायचं आहे, हे बघा. तर आता संध्याकाळची तयारी बघा. इथे आम्ही असं गेम खेळण्यासाठी स्ट्रॉ, हे ग्लास, नंतर इथेच जे काही प्राईज वगैरे जिंकणार होते महिला, म्हणजे जे कोणी गेम्स वगैरे खेळतील त्यांच्यासाठी प्राईजही आणले होते. आणि छोटंसं असं डेकोरेशन केलेलं. आम्ही फक्त बायकाच होतो त्याच्यामुळे.
तर इथे एक एक मस्तपैकी चाललं आहे त्यांचा कार्यक्रम. हे बघा, ही माझी मुलगी. आणि त्यानंतर एक एक करून मी दाखवणार आहे की बघा आमचा माळा. त्याचनंतर आता आम्ही सेलिब्रेट कोण कोण करणार आहोत, ही माझी मैत्रीण आणि हे बघा आमचे माळ्यावरचे सगळे, ही मी आहे, नंतर इथे ताई आहेत, नंतर ह्या चिकन केलं ह्या ताई आहेत त्या ग्रीन ड्रेसवाल्या, नंतर यांच्याकडे काळूबाई बसलेली ह्या ताई आहेत आणि काकी आहेत आणि ही छोटीशी बच्चा पार्टी आहे. तर एवढे जण आहेत आम्ही. तर एक एक करून असा एक गेम होता, तर एक एक करून सर्वांनी एन्जॉय केला. हा एक गेम होता, म्हणजे दोन दोन जणांचं ग्रुप, दोन दोन जणांनी एक वन वन साईडला खेळायचं, त्यानंतर फायनल होईल. नंतर ह्याही ताईंनी मस्त गेम खेळला. त्याच्यानंतर बघा मी होती आणि माझी फ्रेंड होती, त्यात ती जिंकली. जिंकणं हारण्याचा काही पश्चाताप नाही आहे, म्हणजे हारल्याचा, पण हा एकच दिवस येतो, म्हणजे कधीतरी एक दिवस काढायचा आपण, की तो दिवस वाटला पाहिजे की आपण खऱ्या अर्थाने जगलो. तुम्हीही नक्की करा, एखाद्या दिवस का होईना, आणि वर्ष संपतंय तर काहीतरी सेलिब्रेट व्हायलाच पाहिजे. आणि मुख्य म्हणजे तुम्हाला हसावंसं वाटेल की 2025पर्यंत आपण जगलो, म्हणजे 25ही गेला, 2025ही गेला, त्या गोष्टीचा आनंद पाहिजे आपल्याला. त्यानंतर इथे बघा बलून प्रत्येकाच्या हातात दिले होते आणि एका हातात सेफ्टी पिन दिलेल्या होत्या. सगळे असे एकमेकांचे बलून फोडत होते, असं आउट करायचं. म्हणजे हाही गेम खूप सुंदर होता. बघा आपलं लग्न होतं, नंतर म्हणजे बायका स्पेशली स्वतःसाठी वेळच काढत नाही. असं नाही की 31लाच आपण करू शकतो. काही बड्डे असो कोणाचा, काही असं घरात चांगला कार्यक्रम असो किंवा वाटतंय आपल्याला की आज पार्टी करायची, म्हणून स्वतःसाठी जगा हे जास्त महत्त्वाचं आहे. कामं तर आपण रोजचीच करतो, वर्ष जातं, महिने जातात, दिवस जातात, काम आपण रोजचंच करतो, पण काहीतरी एन्जॉयमेंट म्हणून थोडं काहीतरी वेगळं केलं ना तर आपल्यालाही बरं वाटतं थोडं. आणि जीवन म्हणजे आपण जगलोय, खऱ्या अर्थाने जगलोय हेही आपल्याला वाटतं. तर इथे बघा सगळ्यांचे बलून फुटले. आता ह्या तीनच होत्या. यांचे बेनिफिट हे होते की ह्या उंच होत्या, त्याच्यामुळे त्यांचं ते हात असं वरती करत होत्या ना, त्याच्यामुळे ते बलून फुटत नव्हते. आमच्या हाईट कमी असल्यामुळे आमचे लवकर त्यांनी फोडले. तर एक एक करून तर शेवटी ह्या तिघींनी खूप मस्ती मज्जा केलेली. आणि वय म्हटलं तर वयाचा काहीही इथे संबंध नाही आहे. वय ह्या ह्या सिच्युएशनला वय सगळं विसरून जायचं की हां आपण इतकं वयस्कर आहोत, आपल्याला हे शोभणार का, तसं नाही आहे. आपल्याला वाटतंय ना तर आपण ते करावं, आपण चांगल्या नीतीने करावं, माझं तर हे म्हणणं आहे.
तर इथे यांनी खूप मस्त असं म्हणजे त्यांना आम्हाला पण खूप भारी वाटलं. एक एक करून मस्त अशा उंच बलून पकडत होत्या, कारण त्यांच्यापर्यंत ती हाईटपर्यंत तो कोणी पोहोचू शकत नव्हतं, म्हणून त्यांचे बलून म्हणजे फोडू शकले नाही कोणी. आणि ज्या ह्या काकी आहेत ना, त्यांनी सगळ्यांचे बलून फोडलेले. स्काय ब्ल्यू कलरचा ड्रेस घातला आणि त्यांनी त्यांनी सगळ्यांचे बलून फोडलेले. एकदम म्हणजे त्यांनी एन्जॉय केली ही पार्टी. आम्ही वुमन्स डेला, नंतर एखाद्या वेळेस काहीतरी आता कोणाचा बड्डे असला किंवा 31st असली, हे जे दिवस आहेत ना वर्षाचे, आम्ही खूप एन्जॉय आणि मजा मस्ती करतो. तर शेवटी ह्या काकींनीच बलून फोडला, ह्या दोनच बाकी होत्या. तर ह्या ज्या पूनमताई आहेत ना, त्या खूप मजा घेत होत्या यांच्या, की फोडा फोडा म्हणून. त्या म्हणत होत्या की माझी हाईट पोचणारच नाही तुझ्यापर्यंत, म्हणून त्या जास्त त्यांना हे करत होत्या. पण शेवटी त्यांनी दिला की फोडा असं तुम्ही जिंकल्या म्हणून. तर खूप मस्त आम्ही हा दिवस एन्जॉय केला. पुढेही आपण दाखवणारच आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर थोडेसे गेम खेळल्यानंतर आता मी म्हटलं थोडंसं जेवण म्हणजे जेवण करून घेऊया. ऑलरेडी 10:45 वाजलेले. तर ते बघा चिकन किती छान तरीदार झालेलं आहे. हे आधी म्हटलं मुलांना खाऊन देऊयात, तर मुलं मस्त साईडला बसलेली. हे बघा छान खूप सगळ्यांना चिकन इतकं छान म्हणजे खूप आवडलेलं. आणि लहान मुलांसाठी म्हणजे त्यांनी आळणं पाणी ठेवलेलं. ही माझी बघा लहान मुलगी ना, तिला असं आळणं पाणी केलेलं होतं, तर त्यांनी तेही ठेवलं होतं, म्हणजे जे लहान मुलं आहेत ते खाऊ शकणार नाही. तर हे बघा ताट मस्त वाढलेलं आहे. एक एक करून बघा सगळ्यांनी असं मस्त चिकनचा आस्वाद घेतलेला आहे. खूप छान झालं होतं. त्यानंतर पुढेही गेम्स आहेत आणि 12 वाजले म्हणून हे बघा म्हणजे सॉरी हॅपी न्यू इयरसाठी आम्ही सेलिब्रेशनसाठी हा रसमलाई केक आणलेला, खूप टेस्टी होता. ह्या बच्चा पार्टीने मस्त हा केक कापला बघा लहान मुलांनी, त्यांनाही खूप आवडलं म्हणजे सेलिब्रेशन. हे बघा सगळे आमच्या माळ्यावरचे जेवढे आहेत ना लहान मुलं, त्यांनी केक कापला. केक रसमलाईचा केक असल्यामुळे म्हणजे चॉकलेट खाऊन खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे रसमलाईचा केक आणला. खूप सुंदर आणि टेस्ट एक नंबर होती. एकमेकांना केक भरवत हाही क्षण आम्ही एन्जॉय केला. त्याच्याच नंतर एक ना बिस्किटांचा खेळ खेळ होता. तुम्हाला माहिती असेल की नाही मला माहिती नाही, तरी ते असं डोक्यावर ठेवायचा <laughs> आणि हे बिस्किट तोंडापर्यंत आणायचं, कपाळावर ठेवायचं बिस्किट आणि तोंडापर्यंत आणायचं. तर एकमेकांना बघून खूप हसायला येत होतं.
त्यानंतर एक रील ही केला आहे आम्ही, म्हणजे एक चिठ्ठ्या टाकायच्या, चिठ्ठ्या टाकायच्या. शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो जाऊन नक्की बघा. तर चिठ्ठ्या टाकायच्या आणि म्हणायचं की मेरा पती, मेरा ये हे, असं मस्त रील बनवलेला. फोटोही काढले आम्ही छानपैकी. म्हणजे हे दिवस असतात ना, मेमोरेबल असतात आपले, हे आपण साठवून ठेवायचे. तर इथे बघा, एक एक करून आम्ही जेवढ्या बायका होतो ना, तेवढ्यांनी फोटो काढलेला. छान असा हाही दिवस गेला. त्यानंतर उजेडला दुसरा दिवस म्हणजेच 2026. तर मी रांगोळी काढली. तुम्हालाही हे वर्ष 2026 हे वर्ष स्वामींच्या कृपाने खूप आनंदाचं, भरभराटीचं, खूप छान जावं. तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना करते मी. आणि त्यानंतर देवपूजा वगैरे केली, छानशी रांगोळी काढली आणि संध्याकाळी आम्ही गेलो. तुम्हाला जर माझं जुने सबस्क्रायबर असेल, तुम्हाला माहितीच असेल की मी परेलच्या मठात जाते. गुरुवार असल्यामुळे तर मला हा दिवस खूप आवडलेला. इतकी गर्दी होती आणि पहिला दिवस हा आपला देवदर्शनाने, स्वामींच्या दर्शनामुळे झाला. तर ह्यालाच म्हणजे याच्या व्यतिरिक्त मी काय सांगू शकते. खूप गर्दी होती, पण स्वामींचं दर्शन घेतलं. लहान मुलगी असल्यामुळे ते लवकर जाऊ देतात. परेलला आहे हा मठ. तर मंडळी, तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात कशी केली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. हेल्दी राहा आणि पुन्हा एकदा तुम्हाला सर्व माझ्याकडून हॅपी न्यू इयर, नववर्षाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्हीही खूप आनंदी राहा, आनंदी जगा. जे आपल्या आयुष्याचे क्षण असतात ते असं उगाच दुःखात घालवू नका. दुःख हे छोटंसं असतं, पण आपण ते पर्वता एवढं करतो. तर हे लक्षात ठेवा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.